नमस्कार मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेल मध्ये सर स्वागत आहे व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण व्हिडिओचं टायटल पाहू शकता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बातमी या बात मोठी कपात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्वाची बातमी समोर येत आहे ती म्हणजे केंद्रातील सरकारकडून नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांचा ड्रेस लाव संदर्भात एक मोठा निर्णय घेतला असून या या निर्णयाचा देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांना फटका बसणार असल्याचे बोलले जात आहे दरम्यान आता आपण केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या चेर ड्रेस संदर्भात सरकारने कोणता निर्णय घेतला आणि याचा कर्मचाऱ्यांना काय परिणाम होणार याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तर व्हिडिओ पाहूया आपण शेवटपर्यंत सरकारचा नवा निर्णय काय सांगतो वित्त मंत्रालयाने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये ड्रेस बाबत एक नवीन आदेश जारी केला आहे या नव्या आदेशानुसार आता जुलै दोन हजार पंचवीस नंतर नियुक्त होणाऱ्या नवीन कर्मचाऱ्यांना ड्रेस अलाउन्स प्रो रेटा पद्धतीने दिला जाणार आहे पूर्वीच्या नियमानुसार वर्षात कधीही नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना संपूर्ण वर्षाचा ड्रेस अलाउन्स दिला जात होता म्हणजे जर एखादा कर्मचारी ऑक्टोबर महिन्यात नोकरीवर रुजू झाला तरी देखील त्याला संपूर्ण वर्षाचा ड्रेस भत्ता मिळत होता मात्र नव्या नियमानुसार आता कर्मचाऱ्याला फक्त त्याच्या नियुक्ती पासून पुढील वर्षाच्या जून महिन्यापर्यंत महिन्यापर्यंतचे पैसे दिले जातील उदाहरणार्थ एखादा कर्मचारी ऑक्टोबर दोन हजार असेल तर त्याला फक्त नऊ महिन्याचा ड्रेस अलाउन्स मिळणार आहे संपूर्ण महिन्याचा भत्ता मिळणार नाही ना नक्कीच ना नव्याने जॉईन होणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्याचा मोठा फटका बसणार आहे दरम्यान सरकारच्या या निर्णयामुळे नवीन नियुक्त होणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांच्या भत्त्यावर परिणाम होणार आहे हा निर्णय आर्थिक संसाधनाची योग्य तऱ्हेने बचत करण्याच्या दृष्टीने घेतल्या असल्याचे सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे कोणत्या कर्मचाऱ्यांना किती ड्रेस भत्ता मिळतो केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना पदानुसार ड्रेस भत्ता दिला जातो म्हणजे ड्रेस अलाउन्स ची रक्कम कर्मचाऱ्यांच्या सेवेवर अवलंबून असते काही कर्मचाऱ्यांच्या पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना वीस हजार रुपये वार्षिक भत्ता दिला जातो जाणकारांच्या माहितीप्रमाणे आर्मी नेव्ही एअरफोर्स सी ए पी एफ कोस्ट गार्ड इत्यादी महत्त्वाच्या पदांवर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सरकारकडून वीस हजार रुपयाचा भत्ता दिला जातो आर पी एफ स्टेशन मास्टर आय सी एल अधिकारी अशा पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना दहा हजार रुपयेचा ड्रेस भत्ता दिला जातो ट्रकमॅन लोको पायलट ड्रायव्हर्स या पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना वार्षिक पाच हजार रुपयाचा ड्रेस भत्ता मिळतो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढील व्हिडिओ